शास्त्रज्ञांनी का म्हटले आहे कलियुगात स्त्रिया शारीरिक सुखासाठी तडफड. नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. आपले स्वागत आहे आपल्या मन चंचल मराठी या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो केवळ एक प्रश्न नाही, तर तो कलियुगाचा एक गूढ रहस्य आहे. शास्त्रामध्ये म्हटले आहे, कलियुगात स्त्रिया कामवासनासाठी तडफडतील. हो, ऐकायला हा वाक्य थोडा विचित्र वाटतं, पण या वाक्यामागे एक अतिशय खोल अर्थ दडलेला आहे. हे केवळ स्त्रीचे चित्रण नाही, तर युगाचे आरसे आहेत. सनातन धर्मात म्हटले आहे की प्रत्येक युगाचे एक विशिष्ट स्वरूप असते. सत्ययुगात धर्म चारही पायावर स्थिर होता, त्रेतायुगात तीन पायावर उरले, द्वापरात दोन आणि कलियुगात धर्म फक्त एका पायावर उरला, तो म्हणजे नामस्मरणाचा पाय. जेव्हा धर्म एका पायावर टिकलेला असतो तेव्हा जीवनात असंतुलन येणारच. पुरुषांचे मन बाह्य सुखाकडे, धन, पद, कीर्ती याकडे आकर्षित होते, तर स्त्रीचे मन आतून रिक्त होत जाते. त्या रिक्ततेला ती नातेसंबंध, प्रेम आणि शारीरिक सुखातून भरून काढण्याचा प्रयत्न करते. पण शास्त्र सांगतात, ही केवळ देहाची तृष्णा नाही, तर ही आत्म्याची आर्तहाक आहे. आत्मा जन्मोन्मुख इच्छांनी भरलेला असतो आणि कलियुगातील अग्नी त्या इच्छांना अधिक प्रबळ करते. म्हणूनच ती तृष्णा स्त्रीमध्ये जास्त स्पष्टपणे प्रकट होते. पण दोष कोणाचा? शास्त्र सांगतात, हा दोष कोणाचाही नाही, ही फक्त कलियुगाची प्रवृत्ती आहे. आज आपण या रहस्याचा शोध घेऊ आणि समजून घेऊ की शास्त्रज्ञांनी का म्हटले आहे कलियुगात स्त्रिया शारीरिक सुखासाठी तडफडतील आणि त्याचे समाधान काय. शास्त्र सांगतात की या अवस्थेचे उत्तर फक्त एकच, भक्ती, साधना आणि नामस्मरण.
येथून कथा सुरू होते. ही गोष्ट आहे रत्नागड नावाचा राजाची. तेथे धर्मात्मा राजा गजेंद्रसेन राज्य करीत होता. एक रात्री राजा गाढ झोपेत होते, तेव्हा मंदिरातून मधुर गान गाणं ऐकू आले. तो गायक होता रघुनाथ. तो दररोज आरतीच्या वेळी घंटा वाजवत आणि दिवसभर भगवानाचे नामस्मरण करत असे. त्यांच्या भक्तीने भारावून गाऊ लागल्यावर संपूर्ण वातावरण पवित्र व्हायचं. राजाच्या कानात त्या रात्री त्याचा आवाज पोहोचला आणि त्यांनी ताबडतोब त्याला बोलावले. सैनिकांनी रघुनाथला राजासमोर आणले. राजा म्हणाले, तू इतकं सुंदर गातोस, उद्या दरबारात ये, तुला इनाम मिळेल. दुसऱ्या दिवशी रघुनाथ दरबारात आला. राजाने त्याचा सन्मान केला. हळूहळू तो राजाचा आवडता दरबारी झाला. त्याच्या गाण्याने राजाला शांती मिळायची. परंतु एका रात्री राजा स्वप्नात एका दिव्य झऱ्याजवळ गेला. तिथे त्याने एक अद्भुत महाल आणि एका अप्रितम सुंदर स्त्रीला पाहिले. ती त्याला देवकन्येसारखी भासली. तो तिच्याशी बोलणार इतक्यात रघुनाथाचा भजनाचा आवाज आला आणि राजाची झोप उडाली. राजा संतापला. त्या मूर्खाने माझं स्वप्न भंग तोडलं. क्रोधाने त्याने आदेश दिला, त्या गायकाला ठार मारा. सैनिकांनी रघुनाथला पकडलं, पण तो नम्रतेने म्हणाला, मला मारू नका महाराज, करुणामय आहेत, त्याचा क्रोध क्षणिक आहे. सै सैनिकांना त्यांचे शब्द भावले आणि त्यांनी त्याला जंगलात सोडून दिले. काही दिवसांनी राजाला पुन्हा तोच स्वप्न पडले, पण यावेळी रघुनाथाचा आवाज नव्हता. तरीही राजा त्या सुंदरीपर्यंत पोचू शकला नाही. राजा खूप खिन्न झाला. त्याला पश्चाताप झाला. मी निपराध रघुनाथला मारायचं ठरवलं.
दरम्यान रघुनाथ जंगलात भटकत भटकत एका सुंदर झऱ्याजवळ पोहोचला. त्याने स्नान करायचं ठरवलं. तसेच तो पाण्यात उतरला. झऱ्याखाली एक दिव्य महल प्रकट झाला. तो आत गेला आणि पाहतो तर एक अत्यंत रूपवती स्त्री पलंगावर शयन करत होती. ती श्रापित देवकन्या होती. तिने मनात विचार केला, हा पहिला पुरुष आहे जो इथे पोहोचला आहे. कदाचित हा माझ्या श्रापमुक्तीचा कारण ठरेल. ती म्हणाली, युवक, आता तू इथे आलास तर तू काही दिवस आमचा पाहुणा राहा. तिने दास्यांना बोलवले आणि रघुनाथाची सेवा करण्यास सांगितले. दास्यांनी त्याला स्नानगारात नेले. तिथे दिव्य सुगंध प्रकाश सर्वत्र होता. रघुनाथ म्हणाला, तुम्ही बाहेर जा, मी साधा मनुष्य आहे. तुमच्या उपस्थित मी स्नान कसं करू? दास्या हसल्या आणि बाहेर गेल्या. नंतर त्याने साधे कपडे परिधान केले आणि राजकन्याच्या दरबारात गेला. त्याच्यासाठी सोन्याच्या ताटात दिव्य पक्वान्न ठेवले होते, पण त्याने फक्त दाल रोटी घेतली आणि शांतपणे खाल्ली. त्या रात्री त्याला सुवर्ण पलंगावर झोपवले, पण त्याने म्हटले, मला जमिनीवरच झोप येते, आणि तो दोरीवर झोपला. सकाळी उठून पाहतो तर तो पुन्हा त्या झऱ्याच्या काठ्यावर होता. त्याला आश्चर्य वाटले, हे सगळं स्वप्न होतं की सत्य? सकाळी रघुनाथ जागा झाला तेव्हा त्याने पाहिलं की तो पुन्हा त्या झऱ्यावरच काठावरच आहे. आजूबाजूला शांतता होती. झाडांच्या पानावरून दवबिंदू झळकत होते. त्याच्या मनात विचार आला, मी काल जे पाहिलं ते स्वप्न होतं की सत्य? तो दि तो दिव्य महाल, ती राणी, त्या दास्या, हे सगळं मी खरंच अनुभवलं का? रघुनाथाने त्या झऱ्याचं पाणी हातात घेतलं आणि नम्रतेने म्हणाला, हे परमेश्वरा, जर हे काही रहस्य असेल तर मला त्याचा अर्थ कळू दे. मी भ्रमात राहू इच्छित नाही. तेवढ्यात झऱ्याच्या पाण्यातून एक प्रकाश किरण उसळला.
आणि त्यांच्यासमोर तीच सुंदर स्त्री उभी राहिली. पण यावेळी ती तेजोमय होती. तिच्या डोळ्यात करुणा आणि ज्ञानाचा प्रकाश होता. ती म्हणाली, रघुनाथ, तूच तो आहेस ज्याच्या स्पर्शाने माझा श्राप संपेल. अनेक वर्षापासून मी देवलोकातील कन्या होती. एकदा गर्वाने मी तपस्वी ऋषीच्या ध्यानात व्यत्यय आणला. त्यांनी क्रोधाने मला श्राप दिला, जा, पृथ्वीवर जलमहालात राहा आणि जेव्हा एखादा पवित्र पुरुष तुझ्या महालात येईल तेव्हाच तुला मुक्ती मिळेल. तू भक्त आहेस, निर्मळ आहेस, म्हणूनच आज माझा श्राप संपला. रघुनाथ तिच्या चरणी नम नतमस्तक झाला आणि म्हणाला, देवी, मी काही केलं नाही, सर्व ईश्वराची कृपा आहे. तेवढ्यात ती सुंदरी तेजात विलीन झाली आणि झऱ्याचे पाणी सोनेरी प्रकाशाने चमकू लागले. रघुनाथाला अंतःकरणात एक अद्भुत शांतता जाणवली. तो झऱ्याच्या काठावर बसला आणि प्रभूचे नामस्मरण करू लागला. त्या दिवशी राजमहालात राजा गजेंद्रसेन असूनही आपल्या स्वप्नसुंदरीच्या विचारात उदास होता. अचानक दरबारात एक दिव्य तेजाने भरलेला संत आला. राजा उठून त्याच्या चरणी पडला. त्याने ओळखलं, हा तर रघुनाथ आहे. राजा म्हणाला, रघुनाथ, मला क्षमा कर. मी क्रोधाने तुला मृत्यूदंड दिला होता. रघुनाथ शांत स्वरात म्हणाला, महाराज, त्या घटनेमुळे माझं काहीही नुकसान झालं नाही. उलट माझं भाग्य उजळलं. त्या सर्व अनुभवामधून मला समजलं की मानवी जीवनात जे काही घडतं ते सर्व ईश्वराच्या कृपेने घडतं. राजा अश्रूंनी म्हणाला, मला सांग रघुनाथ, तू कुठे गेला होतास? तेव्हा रघुनाथ म्हणाला, महाराज, मी एका दिव्य झऱ्याजवळ गेलो होतो. तिथे मला एक श्रापित देवकन्या भेटली.
तिचा मुक्तीचा योग माझ्या माध्यमातून झाला. त्या अनुभवाने मला शिकवलं की शरीर, रूप, धन हे सर्व क्षणभंगूर आहे. जे खरं आहे ते म्हणजे भक्ती आणि आत्मस्मरण. राजा गंधर्व गजेंद्र सेन थरथरत म्हणाला, म्हणजे माझ्या स्वप्नात जी कन्या होती ती तीच खरी होती? रघुनाथ हसला आणि म्हणाला, हो महाराज, तीच देवकन्या होती. तुम्ही तिला स्वप्नात पाहिलं कारण तुमचं मन भौतिक इच्छांनी व्यापलेलं होतं. पण मी तिला सत्य रूपात पाहिलं, कारण माझं मन नामस्मरणाने शुद्ध झालं होतं. त्या दिवसानंतर राजा गजेंद्र सेनने राजभवनाचा त्याग केला आणि रघुनाथाचा शिष्य बनून भक्ती मार्गाचा स्वीकार केला. राजाची सत्ता त्याने पुत्राला दिली आणि स्वतः रघुनाथासोबत तीर्थयात्रेला निघाला. दोघे मिळून ज्या झऱ्यावर ती घटना घडली होती तिथे एक भव्य मंदिर उभारलं गेलं. आजही त्या स्थळी लोक श्रद्धेने येतात आणि त्या झऱ्याचं पाणी मोक्ष तीर्थ म्हणून ओळखलं जातं. या कथेचा तात्पर्य, कलियुगात मानवी मन तृष्णा, मोह आणि देहसुखाकडे झुकतं. पण या सर्व आकर्षणाच्या मागे असते आत्म्याची हाक. मला परमेश्वराकडे परत जायचं आहे. स्त्री असो वा पुरुष, शरीराची तृष्णा म्हणजे आत्म्याची अधुरी इच्छा. तिचं समाधान केवळ भक्तीत, नामस्मरणात आणि आत्मशुद्धीत आहे. जगातील सर्व भौतिक सुख संपतील, पण जो परमेश्वराच्या नामावर स्थिर राहतो त्याची आत्मा अमर होते. ही कथा आपल्याला शिकवते की कलियुगातील आकर्षण क्षणभंगूर आहेत. जे बाहेरून सुंदर दिसतं ते आतून भ्रम असतं. खरा आनंद बाह्य सुखात नाही, तर आत्मस्मरणात, भक्तीत आणि ईश्वराच्या नामात आहे. मित्रांनो, ही कथा फक्त एक एका रघुनाथाची किंवा राजा गजेंद्र सेनची नाही. ही कथा आहे कलियुगाच्या मनुष्याचा अंतःकरणाची.
रघुनाथाच्या साधेपणाने आणि भक्तीने आपल्याला शिकवते आपल्याला शिकवले, सच्चा आनंद बाह्य सुखात नाही तर नामस्मरणात, साधना आणि भक्तीत आहे. स्त्री पुरुष कोणत्याही व्यक्तीच्या मोहाच्या मागं लागणारी तृष्णा हे केवळ आत्म्याची आर्त पुकार आहे. आणि जे मनुष्य या पुकाराला ऐकून ईश्वराच्या मार्गावर चालतो त्याला खरा मोक्ष मिळतो. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते, जर तुम्ही बाह्य आकर्षणावर टिकता तर जीवन विस्कळीत होईल, पण भक्ती, साधना आणि नामस्मरण घेतल्यास मन स्थिर, शुद्ध आणि आनंदी राहते. आणि म्हणून मित्रांनो, जगातील सर्व मोह मोह क्षणिक आहेत, पण ईश्वराची कृपा आणि आत्म्याची शांती कायमची आहे. चला तर आजपासूनच आपले मन, आपली इच्छा आणि आपली तृष्णा भक्तीत आणि नामस्मरणात वळवूया. हेच खरे कलियुगातली शिकवण आहे. बाह्य मोहावर टिकू नका, आपले मन आणि इच्छा भक्तीत वळवा आणि जीवनाला खरा आनंद मिळवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर ही छोटीशी पण मोठी शिकवण इतरांपर्यंत पोहोचायला मदत करा. व्हिडिओ Like करा, कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की लिहा आणि Subscribe करायला विसरू नका मन चंचल मराठी चॅनलला, ताकी अशाच आध्यात्मिक कथाचा प्रवाह तुमच्या घरी सुरू राहो. आणि हो मित्रांनो, साथ देण्यासाठी शेअर करायला विसरू नका. हर हर महादेव. धन्यवाद. जय महाराष्ट्र.